काय सांगाल, आज तुम्ही सरपंच संघटनेच्या वतीने पाठिंबा दिला जाहीर उपोषणाला?
मौजे तांदळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे अजय पाटील साळुंके हे उपोषणासाठी बसले आहेत. आज सात दिवस झाले त्यांनी अन्न आणि पाण्याचा त्याग केलेला आहे. त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यांच्या किडनीवर सूज आहे. आमदार, खासदार आणि कलेक्टर का झोपले आहेत का? यांना दिसत नाही का? ज्यावेळेस इलेक्शन लागते त्यावेळेस शेतकऱ्याच्या नावाने मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, शेतकऱ्याच्या मताचा फक्त वापर केला जातो. आणि आज हा माणूस शेतकऱ्याच्या हितासाठी उपोषणाला बसलाय. या माणसाच्या ज्या मागण्या आहेत शेतकऱ्याच्या हिताच्या आहेत. आ- आपल्या प- जायकवाडी धरणाचं पाणी हे एकशे चाळीस गावांना इथं मिळावं, भगवानगडाच्या पायथ्याला ते पाणी आणून दोनशे बावीस हवेला अ, कालवा बनावा अशी त्यांची इच्छा आहे. त्यांनी कमीत कमी दोन एकशे चाळीसच नाही तर तीनशे ते साडेतीनशे गावाचा फायदा होईल. पाणी हा शेतकऱ्याचा जीव आहे. त्यानंतर स्वामीनाथन आयोग त्याप्रमाणे श- दीड पटीने शेतकऱ्याला हमीभाव दिला पाहिजे. शेतकरी आमची जी सरपंच उपसरपंच संघटना महाराष्ट्राचं मुंबई यांचा पाटील साहेबांना आणि या लढ्यांना पूर्ण पाठिंबा आहे. दोन दिवसात जर शासनाने निर्णय घेतला नाही तर आमची संघटना गावगाव आणि जिल्ह्यामध्ये आमदार खासदाराला बाहेर निघून देणार नाही आणि कलेक्टरच्या ऑफिसला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की शासनाने या आंदोलनाकडे लक्ष द्यावं आणि ताबडतोब निर्णय घ्यावा अशी माझी त तळकळ कळकळीची विनंती आहे सगळ्यांना.